आताची तरुण पिढी आहे ना, ती एकदम घर बसल्या आयतं कसं खायला मिळेल याचा जास्त विचार करते. जास्त मेहनत नको आणि जास्त इन्कम पण पाहिजे. अगदी चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळते. प्रेक्षकांच्या मनाला हेलवणी देणारा हा एक सामना आपण पाहत आहोत. अर्थातच गावठाण विपक्ष बांगरवाडी, पेण तालुक्यातील एक संघ तर एक संघ अलिबाग तालुक्यातील. अलिबाग अर्थातच पेण. नक्कीच या किल्लावाडी ग्रामस्थांच्या वतीने ये भव्य 55 किलो वजनी मर्यादित गटाची भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेच्या वतीने नक्कीच मी एखादा हेतू आणि उद्देश या ठिकाणी साकार करू इच्छितो की आज माझ्या आदिवासी समाजाला एक अत्यंत भयानक लागलेलं वेड म्हणजे प्रत्येक घरामध्ये KTM bike, R15 bike, अजून ड्यूक या अतिशय महागड्या बाईक घेतात आणि त्याच्या माध्यमातून अनेक आपल्या तरुण पिढीचे अपघात देखील होतात आणि त्या अपघातात अनेक तरुण पिढी आपली बर्बाद देखील होत असते. परंतु माझ्या या सर्व आदिवासी तरुण पिढीला विनंती असेल की आपली ऐपत असेल तीच गाडी घ्यावी आणि ऐपतीपेक्षा जरी चांगली गाडी घेतली ना तरी आपण सुसभ्य योग्य अतिशय कमी वेगात गाडी चालवा आणि आपल्या घरी सुखरूप पोचा. कारण अपघाताचे प्रमाण अतिशय खूप प्रमाणात वाढलेले आहेत आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे आपला आदिवासी तरुण कोणत्याही प्रकारची तमा न बाळगता गाडीचा वेग अफाट घेत असतात आणि परिणामी एखादी नजर आटी आणि दुर्घटना घटी अशा प्रकारचं एखादं समीकरण त्या ठिकाणी उपलब्ध होतं, तयार होतंय आणि परिणामी एखाद्या नवतरुण पिढीला नवतरुण अपेक्षा आणि समाजातून गुणवान खेळाडू उदयास यावे ही अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला देतोय शुभेच्छा.
एक चांगला अनुभवी भरणा असलेल्या खेळाडूंचा हा भक्कम संघ ढेपावाडी त्यांच्या विपक्षात खेळणारा संघ असेल
ये क्या मांदर चौथ हेट
पायरमाळ अ.
उस मांगे चिकलं का ना याची गांड चारलो.
पायरमाळ हा संघ देखील एक अनुभवी भरणा असलेल्या खेळाडूंचा हा संघ आहे. त्यांच्याकडे देखील ती गुणवत्ता आहे, ते कौशल्य आहे. पायरमाळ संघाकडून ढेपावाडी संघाचा च्या प्राणांगणात हा 4 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू
बाद.
अतिशय सुंदर खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, उजव्या कोपऱ्यातून बोनस पॉइंट मारण्याचा त्यांचा प्रयत्न या खेळाडूचा, परंतु नाही, रिकाम्या हाती परतला जातोय.
चोट के माझा मग उतरला का ना मग पहिले फेरे.
त्याला प्रतिउत्तर ढेपावाडी संघाचा हा आक्रमक चढाईपटू, ज्याने अनेक मैदान, अनेक स्पर्धा आपल्या या चढाईच्या जीवावर, जोरावर गाजवलेली आहेत आणि त्याच प्रकारची खेळी या ठिकाणी करत असताना हाताने, हलक्याशा हाताने गडी मारण्याचा प्रयत्न आणि एका गुणाची कमाई करून जातो आपल्या पहिल्याच रेडमध्ये ढेपावाडी संघ. त्याला प्रतिउत्तर पायरमाळ संघाचा 7 नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू.
बाद.
मैदान क्रमांक 2 वर चालू असलेला सामना संपल्याच्या नंतर गवळवाडी अ विपक्ष सागवाडी ब या दोन्ही संघाच्या कर्णधारास विनंती असेल, मैदान क्रमांक 1 वर चालू असलेला सामना संपल्याच्या नंतर मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्यायचा आहे. गवळवाडी अ विपक्ष सागवाडी ब हा आपणास अंतिम आणि शेवटचा पुकार असेल. तद्वर तुम्ही आपली टीमची, आपल्या संघाची जर्सी परिधान करून रेडी राहायचं आहे.
बारकी होय. काय जण
आता मात्र धोक्याची घंटी वाजलेली आहे पायरमाळ अ संघासाठी.
मिक्स आल्या.
करो या मरोची परिस्थिती, जिंकू किंवा मरू या कबड्डीच्या मैदानामध्ये विजयाची झुंज देताना उंटरे आमचे सुरू.
<laughs>
आणि आता मात्र अतिशय सुंदररित्या अँकल चढाईला सुरुवात केली. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात जाण्याचा प्रयत्न, परंतु अतिशय संयमी ही चढाई साकारली गेली या चढाईपटूकडून.
या. काय?
त्याला प्रतिउत्तर 3 नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाई, 2 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू.
हेल्मेट डोके आणि आहे आणि तिथे हेल्मेट आहे डोक्याला.
मेडिकल, एखादा मेडिकल डॉक्टर तयार व्हा, तुम्हाला परीक्षा द्यायची गरज नाही, तुम्हाला कुठल्या विद्यालयात ऍडमिशन घ्यायची गरज नाही, तुम्ही आपोआप इथे डॉक्टर झालेत. परंतु भूमिका मात्र ती पूर्णपणे प्रामाणिकपणे बजावा. थर्ड रेड करो या मरोची परिस्थिती, do or touch करण्याचा प्रयत्न आणि गडी बाद करून जातो. एका गुणाची कमाई केली जाते. एका गुणाने नक्कीच संघाचं धाव फलक हे एका गुणाने वाढत जातंय, सरसावतंय पुढं. थेंबे थेंबे तळे साचे, एक एक गुणाची कमाई करून टेपावाडी संघ मात्र आपल्या विजयामध्ये मोलाची कामगिरी कशा पद्धतीने बजावता येईल याकडे विशेष लक्ष देत असताना या मैदानात खेळत असताना किल्लावाडीच्या या कबड्डीच्या महासंग्रामामध्ये, महाथरारामध्ये यावेळेस मात्र अतिशय सुंदर चढाई म्हणता येईल. बॅक केली, पलटी केली आणि एकूण 3 गुणाची कमाई सुपर डुपर रेड उमेश या चढाईपटूकडून आपल्याला पाहायला मिळाली. यावेळेस मात्र पायरमाळ संघाचा हा चढाईपटू 2 नंबरची जर्सी परिधान केलेला, थोडासा पायरमाळ संघ काहीसा बॅकफुटवर येतो आणि पुन्हा एकदा यावेळेस थोडासा बचावात्मक पवित्रा स्वीकारत असताना टेपावाडी संघाचा हा चढाईपटू.
कन्या नाही ना.
कोण आहे बाई काय तुम्हाला?
आवाज जरा अशी टीम आहे ना.
हा तो कोण हो?
तिने ते नाव आहे ना ऐकलं आणि गाव आहे नसतं ऐकलं.
त्याची गाणचं सांग.
कर्जत तालुक्यातली आहे ती.
कर्जत तर काही कळंब सुधागड.
आमच्या कर्जत तालुक्यात सुद्धा गडणी कळंब आलाय.
हा सामना 2 नंबर ग्राउंडवर संपतात.
पाडा.
जवळवाडी
काय ना.
दुपारपासून राहायचे 8 वाजेपर्यंत.
त्याच काम आहे.
ग्राउंड नंबर 1 वरचा सामना संपतात. पाटवाडी आणि तळेवाडी, पाटवाडी तळेवाडी डी ब दोन्ही संघ. आपण हा पहिला पुकार असेल आपल्याला.
उकरा.
अरे.
रुग्णांत करते बांधून ठेवावं लागतात मग.
वाघा. टायगर गेलाय.
डुक्कर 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 डुक्कर.
ए वाघा इकडे मागा इकडे याच गांडचं.
आधीच्या आमच्या अंदी लागल नंतर आमच्या कॉलेज रागात ते सांग बरेच लागेल.
त्याचं 30 आणि याचं 4.